महिला समृद्धी योजना MSY ही मागासलेल्या किंवा गरीब पार्श्वभूमीतील महिला उद्योजकांना लाभ देण्यासाठी एक योजना आहे. फायदे: ही महिलांसाठी व्याजात सूट असलेली एक सूक्ष्म वित्त योजना आहे. रुपये 1,40,000पर्यंत आर्थिक सहाय्य दिले जाते. परतफेडीचा कालावधी 3.5 वर्षांच्या आत आहे, प्रत्येक वितरणाच्या तारखेपासून तिमाही हप्त्यांमध्ये, ज्यामध्ये अधिस्थगन कालावधीचा समावेश आहे. संबंधित राज्य चॅनलायझिंग एजन्सीजद्वारे MSY अंतर्गत कर्जाची परतफेड केल्यानंतर पात्र लाभार्थी NSFDC योजनेअंतर्गत कोणतेही कर्ज घेऊ शकतात. पात्रता: अर्जदाराचे वय 18 ते 55 वर्षांच्या दरम्यान असावे. कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना किंवा केंद्र किंवा राज्य सरकारने अधिसूचित केलेल्या अनुसूचित जाती, जमाती किंवा OBC श्रेणीतील महिलांना लागू आणि ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न वार्षिक 3 लाख रुपयांपेक्षा कमी आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या किंवा उत्पन्न मिळवून देणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या महिलांसाठी लागू. अर्ज प्रक्रिया: NSFDCच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा तुमच्या राज्य सरकारच्या पोर्टलवर अर्ज करा. महिला समृद्धी योजना अर्ज फॉर्म डाउनलोड करा. अर्ज काळजीपूर्वक भरा आणि आवश्यक तपशील द्या, जसे की तुमचे वय, नाव, संपर्क माहिती, आवश्यक रक्कम इत्यादी. आवश्यक कागदपत्रांसह फॉर्म सबमिट करा. NSFDC त्यांच्या योजनांतर्गत पात्र लक्ष्य गटाला त्यांच्या चॅनल पार्टनर्सद्वारे कर्ज प्रदान करते. कर्ज अर्ज पात्र लक्ष्य गटाने 3 लाख रुपयांपर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असलेल्या अनुसूचित जातीच्या व्यक्तींनी राज्य चॅनलायझिंग एजन्सीजच्या जिल्हा कार्यालयांना सादर करावेत. SCA CAची जिल्हा कार्यालये हे अर्ज छाननीनंतर त्यांच्या मुख्य कार्यालयांना पाठवतात. पात्र लक्ष्य गट त्यांचे कर्ज अर्ज NSFDCच्या इतर चॅनलायझिंग एजन्सीज, जसे की प्रादेशिक ग्रामीण बँका, सार्वजनिक क्षेत्रातील बँका किंवा NBFI, MFIs इत्यादींकडे देखील सादर करू शकतात, ज्यांच्याशी NSFDCने करार केले आहेत. मान्यतेच्या अटी आणि शर्ती स्वीकारल्यानंतर आणि लागू असलेल्या प्रुडेन्शियल नॉर्म्सची पूर्तता केल्यानंतर लाभार्थ्यांना पुढील वाटपासाठी निधी SCA, RRB किंवा राष्ट्रीयकृत बँकेला वितरित केला जातो. SCA, RRB किंवा सार्वजनिक क्षेत्रातील बँका किंवा NBFI, MFIsकडून मागणी प्राप्त झाल्यानंतर NSFDCद्वारे निधीचे वितरण केले जाते. कर्जाची परतफेड लाभार्थ्यांनी SCA, CAनी निश्चित केलेल्या परतफेडीच्या शेड्यूलनुसार करावी.